बसमधील या व्हिडिओमुळे सोशल मीडियावरती चांगलाच वाद विवाद निर्माण झालेला आहे. असं काय झालेलं आहे पहा. चॅनलवरती नवीन असाल तर MM Marathi न्यूजला जरूर सबस्क्राईब करा. सोशल मीडियावरती व्हायरल झालेला व्हिडिओ बेंगळुरूमधला आहे. तर व्हायरल व्हिडिओमध्ये तुम्हाला दिसेल की कंडक्टर आर्म रेस्टवर बसलेला आहे, म्हणजेच सीटच्या साईडला जे आर्म रेस्ट ज्यावर आपण हात ठेवू शकतो त्यावर तो बसलेला दिसत आहे. आता नेटकऱ्यांनी असा प्रश्न उपस्थित केलेला आहे की कंडक्टरला पुढे स्वतःची जागा आहे, मग तो इथे का बसलेला आहे? त्या मुलीला किती अनकम्फर्टेबल वाटत आहे, अशा सुद्धा कमेंट्स बऱ्याच लोकांनी केलेल्या आहेत. तर काहींचं म्हणणं आहे की तो दमलेला आहे म्हणून तो तिथे बसलेला दिसत आहे. उभं राहून कंटाळा आल्यानंतर शक्यतो कंडक्टर अशा प्रकारे आर्मरेस्टवर बसतात, परंतु हे चुकीचं आहे अशा सुद्धा कमेंट्स बऱ्याच लोकांनी केलेले आहेत. बसमधील हा व्हिडिओ एका व्यक्तीने शूट केलेला आहे. शूट करणाऱ्या व्यक्तीला सुद्धा अनेक लोकांनी झापलेला आहे. व्हिडिओ शूट करण्यापूर्वी तू त्या दोघांशी बोलायला हवं होतं अशा सुद्धा कमेंट्स बऱ्याच युजरांनी केलेले आहेत. व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता की जेव्हा कंडक्टर सर्वांचे तिकीट काढून दमलेला दिसत आहे तेव्हा तो आर्म रेस्टवर बसलेला दिसत आहे, परंतु तिथे शेजारी एक मुलगी सुद्धा बसलेली दिसत आहे. ती या व्हिडिओमध्ये अनकम्फर्टेबल असं तिला फील होताना दिसत आहे, त्यामुळे असं बसणं खूप चुकीचं आहे. सध्या सोशल मीडियावरती या घटनेचा व्हिडिओ प्रचंड प्रमाणात व्हायरल झालेला आहे. कंडक्टरला खास करून पुढे एक सीट असते त्याच ठिकाणी त्यानं बसलं गेलं पाहिजे. सोशल मीडियावरती हा व्हिडिओ व्हायरल झाल्यानंतर नेटिझनमध्ये वादविवाद झाल्याचं पाहायला मिळत आहे. तुम्हाला या व्हिडिओबद्दल काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. हे योग्य आहे की चुकीचं आहे ते सुद्धा तुम्ही कमेंटद्वारे आम्हाला कळवू शकता.